नमस्कार मैत्रिणींनो, आज हरतालिका. तर आज हरतालिकेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपल्याला करायची हरतालिकेची पूजा. तर त्यासाठी सोनबाई गेली फुलं गोळा करायला आमच्या बागेतली, म्हणजे छोटीशी बाग आमची दारातली. तर पारिजातकाची फुलं घेतलेत आणि आता जास्वंदीची घेते, काही गुलाबाचे आहेत. तर तिने ते फुलं गोळा केलेत, काही नागिनीची पानं आहेत वेले तिथं, तो पण घेतला आणि ती फुलं घेऊन आली. तर आता आपल्याला करायची पूजा, चांगले चौरंगावरती मांडून घेणार आहेत आपण. तर आमच्या हळदीचे पण झाडाची पूजा रोज करतो आम्ही. तर आता निघाले पूजा करण्यासाठी. तर आता सुरुवात करायची आपल्या गणपती बाप्पांच्या पाया पडून. तर आमचा गेल्या वर्षीचा गणपती तसाच आहे अजून. आणि हे स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन आपण वड्यातला जाऊन वड्यातली वाळू धुवून आणली आहे चांगली आणि ते तिची पिंड बनवली. तर आता त्यासाठी मी फळं घेतलेत. तर आणि रुईची पानं लागतात, तर रुईची पानं मांडली, फळं मांडली, जे असतील ते. आता नागिनीची पानं काही ठिकाणी जरा वेगळ्या पद्धतीने करतात, तर काही ठिकाणी भेंडी, गवार, कारलं, आता मी ऐकलं थोडंसं करतात. तर आपल्याकडं ते मांडत नाही, माझ्या माहितीप्रमाणे तर मांडत नाही आपल्याकडं. तर आम्ही काय करतो आता, दही, दूध, तूप सर्व काही पिंडीवरती व्हायचं आपलं नेहमीप्रमाणे तिकडच्यासारखं. आणि पिंडीवरती हळदी कुंकू नाही वाहत, तर ते मग मी फळांवर आणि त्या पानांवर वाहिलं. आणि काही ठिकाणी आगाडा पण वाहतात, तर आगाडा नाही पण दुर्वा वाहतात, कारण शंकरपुत्र श्री गणेशाला दुर्वा लागतो. आघाडा हा माझ्या माहितीप्रमाणे फक्त आपण जो घरात नागनरसोबा लावतो ना, त्याला 5 शनिवार आघाडा आणि हरळीच्या माळा घालतो, तेवढंच माहिती आहे. पण आघाडा मी तरी वापरलेला नाही आत्तापर्यंत कधीच पूजेला. आणि शहर वस्तीला वाळू नसते म्हणून लोक ती आयती ह्याची पार्वतीची मूर्ती आणतात. तर आपल्याकडं वाळू आहे त्यामुळं मूर्त आणत नाही. आणि मूर्ती आणली तरी ती कुठं ठेवायची, तिची व्यवस्थित घरात स्थापना राहत नाही आणि ते इकडं तिकडं त्या देवांची हेळसांड होते. तर पार्वती खास म्हणजे तिनं वाळूची पिंड करून आणि 21 वर्ष रुईची पानांचा चीक चाटून पार्वतीनं 21 वर्ष हे व्रत केलेलं आहे. म्हणून रुईची पानं आणि आपल्या गणपती बाप्पांसाठी आपण तो दुर्वा वाहत असतो. तर आता मी सगळं मांडणूक करून पूजा केलेली आहे. तर आता सुनबाई करीन. तर आता ती पण हळदी कुंकू वाहून सगळं काही करते. तर छान प्रकारे पूजा करते. मी दरवर्षी अशीच असते. मी कधीही लक्ष पार्वतीची मूर्त आणत नाही, तर खरी पूजा ही पिंडीची करायची असते. मग वाळूची करा तुम्ही, मातीची करा, पण शक्यतो वाळू ही खरी. आणि मग वाळूची पिंड करून आता आम्ही दोघींनीही मस्तपैकी पूजा केली आणि छान वातावरण आहे. आज उपवास आहे. आज ज्या उपवासाला तिखट खायचं नाही, फक्त गोडच खायचं असतं. आमच्या पिढीपासून तर सांगत आलेत. तर आम्ही आज तिखट काहीच खात नाही, तर फक्त गोडच खायचं. खिचडी जरी केली तरी ती गोड किंवा फळच असतात शक्यतो. तर आता देवाला आणि त्या सर्व काही व्यवस्थित पूजा झालेली आहे आमच्या दोघींची पण. आणि छान नमस्कार करून आता सुनबाईने आणि मी आम्ही एकमेकींना हळदी कुंकू घेतो आहे. तर घरात असं काही देवाचा कार्यक्रम असला, धार्मिक वातावरण झालं आहे की खूप छान वाटतं. आणि आमच्या शिवमुळं आम्हाला लय लक्ष ठेवायला लागतं. खाली देवसुद्धा तो ठेवत नाही, लय जपावं लागतं त्याच्यासाठी. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.